हॅलो हॅलो. माता रमाई यांची 126वी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होत असतानाच त्या वणंद गावामध्ये 7 फेब्रुवारी 1898 ला काय झालं? हो, मॉनिटर मध्ये आवाज बोला. आदर्श माऊल्यांनो, त्या रमाईचा घ्या ग ज्योती सावित्री, त्या जिजाऊचा घ्या ग. आदर्श माऊल्यांनो, त्या रमाईचा घ्या ग ज्योती सावित्री, त्या जिजाऊचा घ्या ग. गर्भात जिने या भारताचा कोहिनूर वाढवला, धन्य ती माऊली, त्या भीमाईचा घ्या ग, त्या भीमाईचा घ्या ग. 7 फेब्रुवारी 1898 ला काय झालं? 1898 साल. आवाज बोला. 1898 साल ते हो किती का भाग्यवान, 1898 साल ते हो किती का भाग्यवान. रमाबाईचा जन्म झाला, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. 1898 साल ते हो किती का भाग्यवान, 1898 साल ते हो किती का भाग्यवान. रमाबाईचा जन्म झाला. त्या मूर्ती माता रमाईसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या, जोरदार. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान.
ही रुक्मिणी हर्षात दंग झाले हो बारशात. ही रुक्मिणी हर्षात दंग झाले हो बारशात. वणन गाव ते नाचू लागलं होऊन बेभान. वणन गाव ते नाचू लागलं होऊन बेभान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. ही सुकन्या सुखाची रास आली हर्षाची घेऊन आस. ही सुकन्या सुखाची रास आली हर्षाची घेऊन आस. गाव कुसाच्या राहून बाहेर देई मनाला जाण. गाव कुसाच्या राहून बाहेर देई मनाला जाण. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. बारशाला हो जमला गाव, भागीरथी हे ठेवलं नाव. बारशाला हो जमला गाव, भागीरथी हे ठेवलं नाव. मानवतेचा गिरवीन धडा, कन्या ही रूपवान. मानवतेचा गिरवीन धडा, कन्या ही रूपवान.
रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. लेक संसारी घेईल दुवा, पतिरायाची करील सेवा. बाबासाहेब आंबेडकर 4-4 वर्षे परदेशामध्ये असताना संसाराचा गाडा या माता माऊलीने हाकला. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या त्यागमूर्ती माता रमाईसाठी. कारण पाठराखीण झाली बलवान भीमाची, पाठराखीण झाली बलवान भीमाची. धन्य रमाई माता शिलवान भीमाची, धन्य रमाई माता शिलवान भीमाची,
धन्य रमाई माता शिलवान भीमाची, धन्य रमाई माता शिलवान भीमाची.
पाठराखीण झाली बलवान भीमाची, पाठराखीण झाली बलवान भीमाची. लेक संसारी घेईल दुवा, पतिरायाची करील सेवा. भविष्यवाणी ज्योतिषाची, भविष्यवाणी ज्योतिषाची म्हणा देई समाधान. रमाबाईचा जन्म झाला, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान.
रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान.
1898 साल, ते कितीक भाग्यवान. 1898 साल, ते कितीक भाग्यवान. वणंद गाव ते नाचू लागलं होऊन बेभान. रमाबाईचा जन्म झाला, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान.
जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर. रमाबाईचा जन्म झाला.